राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विषय असा गंभीर आहे की बऱ्याच आता काळ बदलला आहे, बऱ्याच पत्नीनी नवऱ्याला, बायकोनी नवऱ्याला त्रास द्यायचं काम चालवलं आहे, कोर्टात खेचल्यात काही काही गोष्ट खरी कोर्टाच्या लक्षात आली, पण सगळे कायदे पुरुषांच्या बाजूने का झाले याच्या पाठीमागं सुद्धा कधीतरी आपण पाहिलं पाहिजे आणि कशामुळे झाले हेच तुम्हाला विस्कटून सांगतो. सोनम, पिंपरी चिंचवडमधली घटना आहे. सोनम वानवडी म्हणजे हडपसरचा, हडपसरच्या अलीकड रेसकोर्स आहे आणि तिथं त्याच्या अलीकड वानवडी, ध्यानात ठेवा. आता हे वानवडी आहे ना, ह्या वानवडीमध्ये एक कुटुंब राहतं आणि त्या कुटुंबात मुलगी आहे सोनम. आता त्याचं नाव थोडंसं घेऊ शकत नाही मी. ती उपवर झाल्यावर किंवा अठरा वर्ष झाल्यावर म्हणले आपले एखादा मुलगा बघा, उरकून टाका. सोमनाथ हजारे या यांची मुलगी ती. म्हणले त्यांना एक जाधववाडीला, जाधववाडी आले पिंपरी चिंचवड एरियामध्ये, तिथून एक पाच पंचवीस किलोमीटर लांब प्रवीण काळे या मुलाला ती दिली. आता प्रवीण काळेची विषय असा आहे, स्वतःचा व्यवसाय कशाचा, किराणा दुकानाचा, पाठीमागच राहायला पुढं किराणा दुकान, मोटरसायकल बिटरसायकल आणि सुखी कुटुंब, आतमध्ये आईबाप त्याची. आता आत्ता पुरते आईबापच म्हणायला सुरुवात करायची. लग्न झालं दोन हजार सतराला, होऊन द्या, दोन वर्षे गेली, एक सुंदर मुलगा झाला. तोपर्यंत विषय काहीच नव्हता. हा जो नवरदेव आहे प्रवीण काळे, याच्या डोक्यात एक आयडिया आली. म्हणला इर्टिका गाडी घ्यायची, इर्टिका. हा, दुसरी गोष्ट दुकान मोठं करायचं, होलसेल करायचं, आपल्याला एक दहा एक लाख रुपयाची मदत सासरकडून झाली पाहिजे. याचं येत हात येत ना, ही गेलं तर खाली, त्याच्यामुळे ते लोकाच्या याच्यावर राहिला तो केला, त्या पोरीला द्या त्रास द्यायला सुरुवात. दोन तो एकोणीसशे नव्वद पंच्याऐंशी नव्वद दोन हजारापर्यंतच्या काळात इतके हुंडाबळी भयंकर गाठ जा झालेले आहेत, इतक्या लोकांनी पोरी बाळा मारलेले आहेत, तुम्हाला सांगतो. हा, आमच्या परिसरात ना दहा पाच गावात, पंचक्रोशी म्हणतात त्याला, दहा पंधरा गावाचं, त्या गावामध्ये एक गाव तर असं आहे की त्या ठिकाणी ती विवाहितेने आत्महत्या केली किंवा त्याला विहिरीत टाकायची. पुढारी लय गावात, त्या घरोघर पुढारी, ते त्या पुढाऱ्यांनी ती पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन मिटूनच टाकायचं बुवा. हा, ती गाव असं आहे की एकमेकाच्या विरोधात लढत्यान, दिवसभर ग्रामपंचायत इलेक्शनसारखा खतरनाक विषय, संध्याकाळी एकत्र चहा प्यायत्यात, लई चॅप्टर. सगळ्या जे नेते मंडळीत सगळ्यांच्याकडून विकास करून घेणार, काय निधी आणणार, काय आणणार, काय आणणार, असं गाव आहे.
हेच नाही होऊन दिलं, पार पुरीचा बापसुद्धा मॅनेज करायची ही लोक. बघा मग. हा, आणि कसं होतं, वर्षाला शेवटी आहे काळजी. अशा प्रकारची लोक आहेत समाजात. तुम्हाला सांगतो, ही जी सोनम आहे, ह्या सोनम आणि कायदा कशामुळे काढला ते पण आपल्याला कळणारच आहे, पण ह्या सोनमला त्रास द्यायला सुरुवात केल्यावर तिच्या चारित्र्यावर संशय घ्यायला सुरुवात केली. ती डांगराडंगरी होती का आतमध्ये, सासू सासरा म्हणतो, त्यांनी संध्याकाळी म्हणायचं दोन भाकरी जास्त टाक, ती आपल्या घरी कोणी आलं ना तर लागतात त्याला, एक भाकर जास्त टाक, चपात्या केल्या ते दोन चपात्या जास्त टाक, संध्याकाळी जास्त टाकून घ्यायचे बरं का. आणि काय जास्त ठेवायच्या माहिती आहे का, सकाळच्या पारी तिला रातच्या शिळ्या पडल्या ते कोणी खायचं, अंदान मोला मागाचं खायचं. सासूरवासाचे लय असंख्य, पण आता कमी झाला सासूरवास, ही गोष्ट खरी आहे, पण अशा काही अवलादी अजूनही आहेत मार्केटमध्ये तुम्हाला सांगतो, ती शिळं तिला खायला लावायचं, अशी बी लोकं आहेत. आणि मग ती शिळं तर शिळं, ती पोराकडे बघून ती आपले दिवस काढत होती, सगळं व्यवस्थित चाललं होतं. तिला झाला मानसिक त्रास चालू, कवर ती बाई त्रास काढणार लय. म्हणजे तुम्हाला सांगतो, आईबापा वेळ सारख्या शिव्या घालणे, नवऱ्याने मुस्काडीत मारणे, कुणी नीट न बोलणे, शिव्या घालणे, हँग होतो दिमाग शेवटी. काहीतरी घटना याच्यातूनच काढतात. अनेकींनी तर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्या त्या काळामध्ये, लय महिला गेल्या अशा. हा, आणि आता जरी दोन हजार पंचवीस असं दुनियादारी, तुम्हाला सांगतो, एका आपल्या समाजाची परिस्थिती अशी आहे, स्त्रीला किंवा बायकोला पुरुषाच्या अंडरच जगावं लागतं. आज आज ही पण वस्तुस्थिती आहे. ती समान हक्कन हेन तेन ते लय हाय फाय लोकांचा कार्यक्रम झाला तो, तसलं येसीतल्या लोकांचा, सफरचंद खाणाऱ्या, आपल्या सर्वसामान्य माणसाचा विषय तसा नाही. हा, बायकोच्या पुढे नवऱ्या बायको दाखातच असा विषय, त्यामुळं स्वातंत्र्य काय पूर्ण मिळालेलं नाही त्यांना. दुसरी गोष्ट, शिला पैसे आण पैसे आण दहा लाख रुपये म्हणून त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केल्यावर ते घरच्या आईवडिलांना सांगायचे असा असा मला त्रास होतो, हे होतो, ते कळ काढा. ती काय सांगायची की बुवा, जुन्या माणसाचा थोडा विषय असा असतो की दिली त्या दिवशी मेली. बाईला सासरमध्ये जेवढी किंमत आहे तेवढी माहेरात अजिबात नाही. जुन्या माणसाचं मत बरं का, तू काय इकडे येऊ नको. लटकले झाली पोरगीमध्ये, बरं सोन्यासारखं पोरगं हे ते, पण तिने मनाचा निश्चय केला की हाय ह्या परिस्थितीत पण जगायचं आणि त्या पोरासाठी जगायचं. नवऱ्याला म्हणली, माझ्या बापाकडे काय पैसा नाही, तुम्हाला काय रुपया मिळणार नाही, तुम्ही काय डोक्याला ताण करू नका. याने हानमार करायला सुरुवात केली. त्या सासूला काय वाटलं कोणाला माहिती, त्या नवऱ्याला म्हणली आम्ही दाबून धरतो, हिला मारायची. धुणं धुत होती अक्षरशः पाठीमागच्या साईडला, आणि पाठीमागून हे आले आणि रश्शीने काचून त्या बा सोनलचा सोनमचा त्यांनी खून केला. पोरगं रडतंय आत घरात एक दीड वर्षाचं. अशी दोन्ही आहे, म्हणून हा कायदा आला, लक्षात घ्या तुम्ही. हुंडाबळीच्या इतक्या केसेस काढल्या, त्यामुळं स्त्रियांच्या बाजूनी जास्त कायदा झाला. आता पुरुषाचं काय चलत नाही. आणि आज परिस्थिती अशी की बरोबर गणित उलटं व्हायला लागलंय. आता सासूला सासुराच होतो बऱ्याच ठिकाणी, बाई नांद बुवा, ती पोराचा प्रपंच चालला पाहिजे, आम्ही बाहेर लांब राहतो, तू सिटीत राहा बुवा, तू काही कर पण नांद बुवा, असं झालं आहे सध्या. पुरुषांना बरोबर चारशे अठ्ठ्याण्णव लाव, काय लाव, ती मनच्याही वागायला लागल्या बाया कायद्याचा आधार घेऊन. पोटगी तर पोटगी, चार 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 हजार पोटगी मंजूर होती की सहा सहा वर्ष बरबाद झाली पोरं पार. म्हणजे दुष्परिणाम पण आता दिसायला लागले. आणि हे दुष्परिणाम असे कोर्टाच्या लक्षात, जे त्यांचं कोर्टाची पण मिटिंग असते सगळ्या जजची, त्यांच्यात हा विषय लक्षात आलेला आहे शंभर टक्के. आता मी माझे हे नाही पडले निवेदन दिले, पण ते काय कचऱ्यात टाकून देणार, त्या मंत्रालयात गेलो तेव्हा. पण ते ते सुद्धा माझ्या म्हणजे तो कायदा करावा पुरुषाबाजून एक तरी, याची सुद्धा मागणी केली आपण तुमच्या वतीने. आता ह्या घटनेत पुढं काय होतं बघा, मारल्याच्या पुढं ती पोराला म्हणली, तू एक काम कर प्रवीण, गाडी बोलव, रिक्षा बोलव, हिला दवाखान्यात नेऊ आपण, म्हणून चक्कर येऊन पडली, अटॅक आला, असं झालं तसं झालं, नेली दवाखान्यात. दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरांनी मृत घोषित केली पहिल्यांदा. आणि डॉक्टर आहेत ते, ह्यांना वाटतं आम्ही लय हुशार, कुणी हुशार बिशार नाही मार्केटमध्ये. ते कासल्याला लाल वन जे येतो गळ्याला तिच्या बघितला, कसं काय मृत्यू झाला? अहो डॉक्टर म्हणले काय सांगू तुम्हाला, चक्कर क दुन दुध चक्कर आली हो तिला, काय सांगायची. आणि ती स्वतःच्या छातीवर मारून घेत होती. मग ते अटॅक बिटॅक आला का बघा ना डॉक्टर जरा असतंच. हां बस तुम्ही नेर साईड लावा. डॉक्टर आतल्या केबिनमध्ये गेले, पोलिसांना फोन केला. ते काय त्याचा विषय असतो, दोन्ही शासकीय रुग्णालयात नेलं तर तिथून त्यांनी, आणि कुठं खाजगी आवाला असून द्या, मल्टी स्पेशालिटी असून द्या, एखाद्या माल छापणारा, त्याला सुद्धा ते पोलिसाला इन्फॉर्म करावं लागतं, असा विषय. आता हे जे पोलीस स्टेशन आहे चिखली पोलीस स्टेशन, तिथले पोलीस आले बुवा लगेच. ते अधिकारी आले, त्यांनी सगळी परिस्थिती पाहिली आणि डॉक्टर म्हणले संशयास्पद केस आहे. पोलिसांनी सांगितलं तुम्ही फक्त पी एमला बॉडी पाठवा. तिच्या वडिलांना केलं, वडील आले, अहो म्हणले लय, वडिलांनी सगळं खरं सांगितलं, म्हणले यांनीच मारली या तिघांनी मला शंभर टक्के. पोरगी रोज फोन येत होती, दहा लाख रुपये मागत होती, इर्टिका घ्यायची होती, इर्टिका. ह्यांनी इर्टिका घेण्यापेक्षा ह्या तिघांनी सायकलवर बोंगळ फिरायला पाहिजे होतं माझं म्हणणं, कारण सायकलचीच आहे पद्धत त्यांच्यात, स्कूटर घ्यायची नाही का, नाण्यापेटीतून जाऊन एखादी जुनी पाणी चेतक, काय इर्टिका, लोकांच्या जीवावर इर्टिका असते का? ह्या तिघांनी एक एक किडनी जरी विकली असती ना तर इर्टिकापेक्षा भारी गाली भारी आली, फॉर्च्युनर सुद्धा आली असती तुम्हाला सांगतो. हा एक एक किडनी विकून घ्यायची, पण लोकांच्या पाहिजे, फुकाट पाहिजे लोकांना. हां मग पोलिसांचा तसा आवा अहवाल आल्यावर उचलले तिघं, तिघांनी कबूल केले की आबा आम्हीच असंच केलं आहे. ते पोलीस आहे तिथं काय बा आईचा ना बापाचा रापकावला ना असा खोरंदाळू खोरदाळू घातला की ओके रिपोर्ट होतो एकदम लगेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी घटना आहे, ह्या घटना काही होऊन द्या, आता ह्यांना समजा दहा पंधरा वर्ष लागन, वीस घ्या इर्टिका. आता वीस वर्षात इर्टिकात पुढून गाड्याला सुद्धा दिसायची नाही याला वीस वर्षांनी घेतल्यावर. आता इकून कुलप लागली यांच्या घरांना, तुम्हाला सांग. अशी लोक समाजात, म्हणून हा कायदा झाला. आणि ती जी माऊली सोनम, ते लेकरा लेकराला सोडून गेली. आता लेकराचं पालनपोषण आजी आजोबा करतात, त्याच्याबद्दल विषय नाही, पण ती जीवानिशी गेली. तिचा आत्मा काय म्हणत असेल तुम्हाला सांगतो. ह्याच्यातसुद्धा तुकाराम महाराजांनी छान लिहून ठेवले. त्या बाईचा आत्मा सोनमचा काय म्हणत असेल तुम्हाला सांगतो. मदसवे आता येऊ नका कोणी. तिचा आत्मा काय म्हणतो, तिने जे भोगलं ना, त्या त्याला जे त्या संसारात त्याला जे मिळालं, मदसवे आता माझ्या संग आता कोणी येऊ नका, मदसवे आता येऊ नका कोणी, सासूरवाशिनी बाई सांगे, तू माया जगाची कुठं, काय सांगावे तू माया जगाची कुठं, म्हणजे काय कुठं ते जग आहे, काय तुम्हाला सांगावं. वाईट ओकटे बोलती ते, वाईट वक्ते ती बोलत्यात. आणि नंतर तुकाराम तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे जाहलो उदास मोकळ्या, विचारे गोवळ्या सर्वे आम्ही. अशा प्रकारचे वाईट त्या म माऊलीला आणि म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली. आणि असे प्रकार घडले नाही पाहिजेत भविष्यात, तुम्हाला सांगतो, नाहीतर ह्याचं प्रायचित्त शंभर टक्के तुम्हाला मिळ मिळल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी माऊली.